सराईत वाहन चोरट्याला कल्याण महात्मा फुले पोलिसांनी ठोकल्या बेड्या. काही कामधंदा नाही, पैसेही नाहीत, घर कसे चालवायचे या विचारातून एका तरुणाने चोरीचा मार्ग निवडला. कल्याणमधील रस्त्यात उभी असलेली रिक्षा चोरी केली. रिक्षा चोरी केल्यानंतर कल्याणमध्ये चोरी केलेली रिक्षा चालवून प्रवासी भाडे भरत होता. अखेर कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी आशिष मोरे या 23 वर्षीय तरुणाला रिक्षासह रंगेहात अटक केली. आशिष हा कर्जत नजीक भिवपुरी येथे राहतो. या प्रकरणाच्या तपासात असा खुलासा झाला आहे की या तरुणाविरोधात आणखी 3 गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास महात्मा फुले पोलीस करत आहेत.
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल होता. दिनांक 23/6/2025 रोजी रिक्षा चोरीचा गुन्हा महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे. त्या अनुषंगाने आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे PSI Malke हे वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे या गुन्ह्याचा तपास करीत होते. तपासामध्ये त्यांना काही गुप्त माहिती मिळाली की एक संशयित इसम रिक्षासहित फिरत आहे. त्यांनी त्याला हटकलं असता या गुन्ह्यातील रिक्षा त्याच्याकडे मिळून आलेली आहे. त्याला त्यांनी ताब्यात घेऊन या गुन्हे रिक्षाबद्दल विचारणा केली असता त्या रिक्षाचे कोणतेही त्याचे समाधानकारक उत्तर देता आले नाही. मग त्याला ताब्यात घेऊन आम्ही या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
सर, बोला बोला.
या गुन्ह्यातील आरोपी हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. याच्यावर यापूर्वीही चोरीचे गुन्हे दाखल आहे. तसेच हा रिक्षा कोणत्या कारणासाठी वापरत होता याचा तपास सध्या सुरू आहे.
सर, उदरनिर्वाहासाठी रिक्षा वापरत होता अशी माहिती मिळते, तर काय नेमकं?
गुन्हा घडून 15-20 दिवस झालेले आहे. तर त्या अनुषंगाने आमचा तपास चालू आहे की हा रिक्षा नेमका पॅसेंजर वापरायसाठी करायचा का ह्या गुन्हे रिक्षाच्या अनुषंगाने अजूनही काही त्यांनी गुन्हे या रिक्षाचा वापर करून केलेले आहेत, त्याबाबत आम्ही अजून अधिक तपास करीत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.